नमस्कार मित्रांनो, changbhal चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या शिरंबे मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय जीवा.
ए
प्रवीण शेठ दसवडकर आपल्या समेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल, आजचं नियोजन कशा पद्धतीने करण्यात आलेलं आणि म्हणतात योग जुळून आले पाहिजेत, आज योग जुळून आले सगळे.
पहिला आम्ही शेनवडीच्या विराट बरोबर पळालो.
बर
गट सेमीला आमचा सर्जाबरोबर सामना झाला, रायफलन सर्जाबरोबर.
बर
मग संगनमत करून विराट बांधून ठेवला, मग जीवा आणि सर्जा पळालो.
बर. तरी एक प्रकारे आजचा विजय महत्वाचा आहे. जीवाची खरेदी वगैरे कुठून झाली काय सांगाल जरा?
हा मला सुलतान ग्रुप आंधळी त्यांच्याकडून आम्ही एक सात आठ महिन्याचा असताना आणला होता.
बर बर
त्याच्या आजच्या एक दहा बारा फायनल आहेत, पण ते आता दात लावला त्यांचा, आता बरेच दिवस थांबून ठेवला आणि एक मैदान पळालो जयंत केसरीचं पहिलंच मैदान, आणि त्याच्यानंतर आज पळालो दुसरं मैदान दात लावल्यानंतर, आणि आता एक नंबर झाला.
बर. सातारा भागात येऊन गुलाल घेतल्यावर ते पण प्रथम क्रमांक एक वेगळाच आनंद असतोय, कारण जे प्रेक्षक असतात ते खरे प्रेम करणारे असतात.
मारील मारील.
तात्यांना पण माहिती आहे चाहते किती प्रेम करतात, काय सांगाल?
आता काय माहिती आहे का, तसं जर शंभूबाजी ग्रुप खडकवासलं ना भरपूर बैलगाडा मालकांचं प्रेम आहे, कारण की संघटनेच्या माध्यमातून ज्यावेळेस आपण काम करत असतो त्यावेळेस कुठल्या बैलगाडा मालकाला जर अडचण आली तर आपण शंभर टक्के प्रयत्न करतो. त्याच्यामुळं आम्हाला प्रत्येक जिल्ह्यात गेलं ना योग्य तो सन्मान भेटतो. त्याच्यामुळं बैलगाडा मालकांच्या जीवावर आमचं नाव बऱ्यापैकी महाराष्ट्रात सगळीकडे झालेलं आहे.
आणि शंभूबाजी ग्रुप खडकवासला म्हटलं तर असंख्य अशी बैल समोर येतात तुमचे, म्हणजे एक म्हणतात ना ते वारसा परंपरा लाभले आणि एक प्रका- प्रकारे अं, दावणीला गुणधर्म आहे की एक तरी बैल चांगला असतोच तुमच्याकडे.
आमच्याकडं पालखीला आम्ही सं जगद्गुरू संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याला आपली बैल होती, आपल्याला ह्या वर्षीचा मान होता. आणि आपल्या दावणीला पाळणारा कायम बैल आपल्या दावणीला एकतरी आहे, घरी बुलट आहे, जीवा आहे, अजून एक लक्ष्या म्हणून आहे, तीन चार तीन चार पाळणारी आणि पालखीची आपली चार पाच बैल अशी सात आठ बैल आपल्याकडे कंटिन्यू असतात.
तुमचं बुलेट पण अप्रतिम पळतोय, कारण मी पाहतोय आता जाईल त्या मैदानात कुठं तरी नाव असतेच बाबा, बुलेट सेमीला तर राहिलं नाही तर फायनलला तर राहिलं.
बुलट म्हणजे आमचे शंभूबाजी ग्रुप खडकवासल्याची आणबान शान बुलट.
हा, ते म्हणतात ना बंदुकीच्या गोळीतनं गोळी निघाली, त्या पद्धतीने स्पीडनं पळतोय.
हा म्हणजे त्याला जर बैल पुरला आणि त्याच्या अंगावर मग गाडी कुठली बी असू द्या, बैल तेवढा कमी पडत पडत नाही.
हा
आणि आम्हाला मोलाचं सग साथ म्हणजे आमच्या ड्रायव्हरांचे लाभले गेले आमची दहा अकरा वर्ष गाडी आणतात.
बर, हे ड्रायव्हर फायनलला होते का?
म्हणजे असा संतोष ड्रायव्हर मोरगाव तिन्ही फेरं त्यांनी आणली, गेले दहा अकरा वर्ष आमची गाडी आणतात.
बर.
आणि त्यांच्यात त्यांची पोरं बी आलती, त्यांचे भाऊ त्यांची मुलं आली आणि त्यात आज एक नंबर झाला.
दादा, संगत म संगनमत होणं पण गरजेचं असते सेमी नंतर, म्हणजे ज्यावेळेस सामना होतो.
ऑलरेडी ते विराटवाले जे आहेत, विराटवाले ते काय त्यांनी म्हणले तुम्ही घेऊन तो डिसिजन आम्हाला मान्य आहे.
बर, हा, बर.
आणि आम्ही त्यांना सांगितलं, त्यांनी आम्हाला विचारलं सर्जावाल्यांनी तुम्ही कुठला बैल पळवणार आहे, आम्ही म्हणलं जीवा पळवतो. मग ते म्हणले आपण सर्जा पळू. गाडी तीन नंबर तासावं लागल्यानंतर मग आम्ही डिसिजन घेतला की आम्ही ही गाडी पळवली.
तात्या, तुमच्याकडे तो मन मोकळेपणानं त्यांनी म्हणजे संगनमत केलं ते पण किती महत्वाचं आहे, कारण एक नंबर झाला गाडीचं.
कसं आहे माहिती आहे का, त्या ह्या बैलगाडी क्षेत्रात एक मन बी मोकळंच, म्हणजे तुम्ही म्हणताय त्या पद्धतीने मन मोकळं असावं लागतं, कारण आपल्या बरोबर जे सामन्यात जी गाडी उतरली असते कुठेतरी काना मात्र असतो, निकाल हा निकाल द्यायचा म्हणलं तर तो दे- देता येतो, परंतु कुठेतरी दोन दोघांचाही सन्मान होतो. चारही बैलगाडी मालक या ठिकाणी गोलालाच राहते, त्यामुळं अं, मोठ्या मनाची माणसं खऱ्या अर्थाने ही शंभूबाजी ग्रुप खडकवासली, त्यात काय म्हणजे अं, त्याला म्हणजे डावलण्यासारखं नावच नाहीये.
आम्ही निकाला निकालाला पण अजिबात अं, पंचांनी निकाल दिला आम्ही मान्य केला.
त्यामुळे कधीच ना- निकालात कधीच त्यांनी घासाघीस केली नाही. जो पंच निकाल देतील ती यात्रा कमिटी निकाल देईल तो निकाल या ठिकाणी त्यांच्याकडे तो फायनल मानते ते.
सांगाल सर्जाबद्दल काय सांगाल?
सर्जा तसा पाळणाराच बैल आहे.
हा.
त्या म्हणजे ते म्हणतात आता सगळी वेगाचा शेवट म्हणजे सर्जा, त्या त्यांनी दाखवून दिलं. थोडा बॅड पॅच होता मध्ये त्याचा, चालायचं थोडं नियोजनात फरक होतो. नवीन ठिकाणी बैल गेलेला आहे, त्यांना बी अंदाज नाही आहे, त्यांची थोडी ओळख नाही आहे लोकांसंग, पण बैल पळणार आहे, होऊन जाईन. आणि गाडी चांगली पळाली. गाडी म्हणजे जवळजवळ एक दीड छकड्यांनी गाडीनी एकच केला. आमचा अंदाज होता गाडी एकच करणार.
अं, आज आज कोणाला समर्पित कराल विजय आज?
हे सगळी आपली टीम, कारण की जर टीम नसेल तर खेळ नाही.
टीमला संपूर्ण.
म्हणजे बैलगाडा क्षेत्रात आपली टीम लय महत्वाची असते.
टीम असेल तर सर्व शक्य आहे, टीम नसलं तर काय शक्य नाही.
टीम असेल तर सगळं आहे. नाही तुमच्याकडे किती तुम्ही रोज लाख रुपये घेऊन आला आणि तुमच्याकडे पैसे नाही तर बैलगाडा क्षेत्राचा नाद होऊ शकत नाही. तुम्हाला सगळ्यात महत्वाचं लागतं ती टीम. धरणार, सोडणार, धुणार, पुसणार इथपासून तुम्हाला माणसं लागतात. त्यामुळे आमचा विजय आत्ता पण आणि कायम इथून पुढं आमच्या टीमला समर्पित असेल.
धन्यवाद दादा, आणि असेच तुमच्या दावणीला यश प्राप्त होईल, कारण अ, श्री जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांची सेवा तुमच्या हाती होते, त्यामुळेच हा आशीर्वाद प्राप्त होते म्हणावं लागेल.
संत तुकाराम पालखी हां हा बरोबर आहे. तसं म्हणलं तर जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा आशीर्वादच म्हणायचं. त्याच्या आधी आमचा पण थोडा बैलगाड्यात प्या- बॅड पॅच होता, भरपूर बैल घेतली, भरपूर विकली, पण त्याच्यानंतर आमच्या दावणीला आता जीवा, लक्ष आणि बुलेट ही तिन्ही बैल आता चांगल्यापैकी पळतात, म्हणजे बऱ्यापैकी म्हणलं तर आपला नाद करू शकतात.
धन्यवाद, धन्यवाद दादा.